पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व. आपल्या सगळ्यांना असं वाटतं की आपलं व्यक्तिमत्व अतिशय प्रभावी असावं, आपल्याला छाप पडली पाहिजे लोकांवरती, असं आपलं प्रत्येकाचं कुठेतरी आतमध्ये एक स्वप्न असतंच म्हणा किंवा इच्छा असतेच. पण आपल्याला प्रत्येकाला ते सहजपणे साध्य नाही करता येत, कारण लहानपणापासून आजपर्यंत अनेक वेगवेगळ्या अनुभवातनं हे मन गेलंय. त्या अनुभवातनं जाताना अनेक प्रकारे हे मन वेगवेगळ्या भावनांच्या रूपाने व्यक्त झालंय आणि हळूहळू हळू कुठेतरी आपली स्वतःकडे बघायची एक अशी वृत्ती तयार झाली आणि त्याच्यामुळे किंवा त्याचा प्रभाव हा आपल्या व्यक्तिमत्वावर नक्कीच पडतो. आपल्याला जर स्वतःविषयी लाज वाटत असेल, स्वतःमधला कमीपणा जाणवत असेल, तर आपण वावरताना, मग समाजात वावरताना तो एक संकोच कुठेतरी आपल्या व्यक्तिमत्वातनं बाहेर दिसत असतो. कारण मनातले विचार हे तुमच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकतातच. मग माहिती नाही मी कुठल्या अनुभवातनं स्वतःविषयी काय बिलीफ सिस्टीम तयार केली, स्वतःविषयी नक्की कशाबद्दल कमीपणा वाटतोय, स्वतःची कीव वाटते, स्वतःचा राग येतोय का, स्वतःचं जे काही देहयष्टी आहे किंवा जी काही परिस्थिती आहे त्याच्याविषयी असमाधान वाटतंय. कधी कधी काही गोष्टी आपल्याला कळतात, कधी कधी काही भावना आपल्याला जाणवतही नाहीत. पण हे सगळं बाजूला सारून जे येणारं नवीन वर्ष आहे त्याच्यात आपल्याला आपलं व्यक्तिमत्व प्रभावी करायचं आहे. उत्तम असा स्वतःवरचा विश्वास आपल्याला प्राप्त करायचा आहे. आणि जेव्हा आपलं स्वतःकडे बघण्याची आपली दृष्टी सकारात्मक होईल तेव्हा नक्कीच त्याचा प्रकाश बाहेर पडेल. जे अंतरंगात आहे तेच बाहेर आहे. मग जर आपल्या आतमध्ये स्वतःबद्दलची नकारात्मकता भरून राहिली असेल तर बाहेरून दिसणाऱ्याला आपलं व्यक्तिमत्वही तसंच दिसणार आहे. म्हणून जर ते प्रभावी करायचं आहे, जर ते सकारात्मक व्हावं असं वाटत असेल तर आपली सुद्धा आपल्याकडे बघण्याची दृष्टी बदलली पाहिजे. ती सकारात्मक असायला हवी. स्वतःला आपल्याला स्वीकारता यायला हवं, नाही का? मग माहिती नाही आपल्या आजपर्यंतच्या प्रवासात कळत नकळत आपण काय जमवलंय, काय स्वतःविषयी विचार करतोय. साधं स्वतःचं कौतुक आपण करू शकतो का? स्वतःमधले काही अवगुण असतील, काही गोष्टी आपल्याला जमत नसतील, काही कमी असेल आपल्यामध्ये, ते आपण स्वीकारू शकतोय का? नाही. जनरली तरी आपल्याला ते सगळं स्वीकारताना खूप त्रास होतो.
आणि नकळतपणे स्वतःबद्दल झालेला न्यूनगंड, स्वतःबद्दल झालेली कमीपणाची भावना, स्वतःविषयी वाटणारी लाज, स्वतःविषयी वाटणारी कीव, खंत, कमीपणाची भावना हे आपल्या मनावर कधी अधिराज्य करायला लागते हे आपल्याला कळतच नाही. आणि मग त्याचा परिणाम बाहेरसुद्धा दिसतो की तुम्ही तुम्हाला जरी आरशातनं बघून कळलं नाही तरी आजूबाजूमध्ये समाजामध्ये वावरताना तुमचं व्यक्तिमत्व त्याच पद्धतीने बाहेरून दिसतं. त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये प्रवेश करत असताना आपण काय करूया, तर पहिल्यांदा आपली स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे ना तो बदलूया. आपण स्वतःविषयी स्वतःला समृद्ध वाटायला हवं. त्याकरता काय करायला हवं, तर स्वतःविषयी कमीपणाची भावना, स्वतःविषयी असलेली न्यूनपणाची भावना, अपूर्णतेची भावना, कमतरतेची भावना कमी करायला हवी. आणि अर्थातच त्याच्याकरता meditation हा आपला नेहमीचा उपाय. त्यामुळे सात चक्रांवर आधारित असणारं हे meditation इहारा अहिरा बीजमंत्राने तयार झालेल्या सूचनांसह आपण ऐकणार आहोत. म्हणजे तुम्ही ऐकायचं आहे आणि ते रिलीज होणार आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीसला. So Vrushali Lele channel subscribe केलं नसेल तर लगेच करा आणि म्हणजे ते meditation तुम्हाला लगेच एक तारखेला मिळेल. आणि दोन हजार सव्वीस यामध्ये आपली पर्सनॅलिटी पूर्णपणे अतिशय कॉन्फिडंट आणि अतिशय उत्तम होण्याकरता, अतिशय प्रभावी होण्याकरता म्हणून हे meditation कमीत कमी नव्वद दिवस नक्की ऐका. आणि नव्वद दिवस जरी पुरलं नाही तरी काळजी करू नका, तुम्ही पुढे सुद्धा ऐकत राहा जोपर्यंत तुम्हाला आतून स्वतःविषयी खूप आत्मविश्वास वाटत नाही तोपर्यंत ऐकत राहा. आणि तुम्हाला माहितीच आहेत की ही आपली meditation फक्त आणि फक्त ऐकण्याची, हो की नाही? त्यामुळे शांतपणे बसा एका जागी, डोळे मिटा आणि पूर्ण समर्पित होऊन हे meditation ऐका. आणि दोन हजार सव्वीसमध्ये आपलं व्यक्तिमत्व प्रभावी करण्याकरता स्वतः एक पाऊल पुढे टाका. चला तर मग भेटूया एक जानेवारी दोन हजार सव्वीसला एका नव्या meditation च्या माध्यमातून. धन्यवाद.